नमस्कार, आज आपण टिफिनसाठी बनवणार आहोत khaara vanga. ही रेसिपी माझ्या ताईची रेसिपी आहे, खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काटेरी वांगे घेतलेत, याचे मी काटे काढून घेते आणि आपल्याला देठ पण काढून घ्यायचं आहे. वांगे कापल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा, आलं घालायचं एक इंच, अर्धी वाटी शेंगदाणे, सोलापुरी मसाला घेतलाय अर्धा चमचा, गोडा मसाला घेतलाय अर्धा चमचा, चिकन मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद घेतली. हे मसाले घालू. तुम्हाला जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, त्यावरती ऑर्डर करू शकता. पण ऑर्डर द्यायची असेल तर चार दिवस अगोदर ऑर्डर करा, कारण कुरिअरने पोहोचायला वेळ लागतो आणि मला मसाला पण बनवायला वेळ लागतो. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता वांगे कापून झाल्यानंतर याला आपल्याला थोडंसं देठाच्या तिथे मीठ लावायचं आहे, यामुळे वांगे खूप चवदार लागतात. तर इथे मसाला आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून झालेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला वरतून कोथिंबीर घालायची असेल तर अजून कोथिंबीर घालू शकता. हा मसाला बनवून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा यामध्ये पाणी घालून थोडासा मसाला ओला करायचा. यामुळे वांग्याला छान मसाला चिटकून बसतो आणि करपत पण नाही. तर इथे मसाला वांग्यामध्ये भरून झालाय. आता कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालायचं, पण या वांग्याला थोडंसं तेल जास्त घालायचं. तेल गरम झालंय, मोहरी घालू अर्धा चमचा. मोहरी छान तडतडू द्यायची, अर्धा चमचा जिरे घालायचे आणि नंतर वांगे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचेत आणि गॅस कमी ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि याला छान शिजवून घ्यायचं. तीन चार मिनिटाला आपल्याला वांगे पलटून घ्यायचेत. आता मी बनवलेले वांगे दिसायला मोठे आहेत पण कवळे वांगे आहेत म्हणून लवकर शिजतात. तर पाहू शकता एका बाजूने छान परतलीत. पलटी मारून झाल्यानंतर पण आपल्याला यावरती झाकण ठेवायचे.
तर इथे मी वांग्यांना दोन ते तीन वेळा हलवलं होतं. तर पाहू शकता इथे छान वांगे शिजलेत, मस्त चमचमीत ही भाजी होते, नक्की ट्राय करा. तर आता बाकी राहिलेला मसाला मी यामध्ये परतून घेते. तुम्हाला आवडत असेल तर परतून घ्या, नाही आवडला तर दुसऱ्या भाजीला पण वापरू शकता. आता याला थोडंसं परतून घेते आणि गॅस बंद करून भाजी काढून घेते. तर इथेच आपल्याला चमच्याने वांगं तोडून पाहायचं आहे शिजलंय का, आणि जर शिजलं तर काढून घ्यायचं, नाही शिजलं तर अजून दोन मिनिटासाठी झाकण ठेवून शिजून घ्यायचं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.